मित्रांनो, स्टार प्रवाहावरील नवीनच मालिका आज चालू होणार आहे रात्री 8 वाजता. तर तुम्ही त्या मालिकेचा प्रोमो बघितला नसेल तर लगेच आपल्या चॅनलवर जा आणि मालिकेचा प्रोमो बघा. तर चला मग त्या प्रोमोला सुरुवात करूया. तर त्या मालिकेचा प्रोमो असा आहे की कावेरीचे बाबा हे कावेरीला आवाज देऊ लागतात, कावेरी तू आहेस तरी कुठे? तर तेवढ्यातच तिथे कावेरीची बहीण आणि कावेरीची बहीण आणि कावेरीचे दाजी हे दोघेजणही तिथे येतात आणि कावेरीची बहीण म्हणू लागते, कुठे गेली कावेरी, चला शोधूया तिला. तर इकडे कावेरी ही नारळ तोडण्यासाठी नारळाच्या झाडावरती चढायला जात असते. तर कावेरी ही कोण असणार हे समोर आपल्याला कळणार आहे. तर चला मग समोर बघूयात. तर इकडे कावेरीचे बाबा हे कावेरीला शोधत शोधतच कोकणात आलेले असतात. तर कोकणातच नारळाच्या झाडाखाली कावेरीचे बाबा उभे असतात. तर इकडे कावेरी ही नारळ पाडत असते. तेवढ्यातच त्यांना कळतं की कावेरी ही नारळ पाडण्यासाठी झाडावर चढलेली आहे म्हणून. तर लगेच कावेरीचे बाबा म्हणू लागतात, तर कावेरीचे बाबा हे कावेरीला म्हणू लागतात, तू आधी खाली उतर बरं. तर ऐकलंस का तू, हिच्या सासूने हिला घरी येण्याची परमिशन दिली असं ते सांगत असतात. तर लगेच ते ऐकून कावेरी खूपच खुश होते. तर कावेरी ही नेमकी कोण असणार आहे हे सर्व आपल्या सर्वच प्रेक्षकांना प्रश्न पडलेला आहे. तर कावेरी ही गौरी आणि जयदीप या दोघांची परत एक मालिका येणार आहे. त्या मालिकेचं नाव आहेच काय होतीस तू काय झालीस तू. तर ही मालिका बघायची असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा या मालिकेचा प्रोमो तुम्हाला कसा वाटला ते. तर समोरही आपण त्या मालिकेचा जयदीपची कोणती भूमिका असणार आहे हा प्रोमो बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आज या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कावेरीची बहीणही म्हणू लागते की कावेरी आम्ही चाललोय गं आमच्या घरी असं म्हणतात. सर्वजण खूपच खुश असतात. तर कावेरीही ते ऐकून खूपच खुश होते आणि खाली उतरते आणि खाली उतरताच लगेच तर कावेरीही खाली उतरते आणि त्या बाळाला घेतच म्हणत असते, मी बोललेले अशा गोड नाताचं तोंड बघून कुणाचाही राग असा कायम असा निघून जाईल असं म्हणतच ती त्या बाळाचं खूपच कौतुक करत असते आणि त्या बाळाला बाळाचे लाड करत असते. तर कावेरीचे बाबा म्हणू लागतात, मी म्हटलं होतं ना, ज्याचा शेवट गोड त्याचं सर्वच गोड. आणि चिकू आता त्याच्या खऱ्या आजी आजोबांकडे जाणार. तर लगेच कावेरी म्हणू लागते, कावेरीने ते ऐकून लगेच कावेरी म्हणू लागते, आम्हाला चिकू तुझ्यापासून कसं करमणार आणि आम्हाला कसं करमणार असं म्हणतच ती चिकूकडे बघू लागते. तर लगेच कावेरीची बहीण ही म्हणू लागते, तू पण चल आमच्यासोबत मग. तर लगेच चिकूचे बाबा आणि आई दोघेजणही म्हणू लागतात, तू पण चल आमच्याबरोबर. चिकूची आई म्हणू लागते, तशीही तुझ्या चिकूची दुसरी आईच आहेस आणि चिकू तुझ्या आणि चिकूसाठी आपण दुसरा बाबासुद्धा शोधू असं असं मस्करी करतच बोलत असतात. तर इकडे तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि ही मालिका रात्री 8 वाजता आपल्याला स्टार प्रवाह या वाहिनीवर बघायला मिळणार आहे. तर चला लगेच आपण आपल्या या दुसऱ्या प्रोमोला सुरुवात करणार आहोत. तर जयदीपची भूमिका काय असणार आहे हा प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये पडलेला आहे. आणि जयदीप आणि गौरीची ही नवीन मालिका आपल्याच भेटीला येणार आहे रात्री 8 वाजता. नवी जयदीप आणि गौरीला तुमचा भरपूर प्रतिसाद आणि तुमचं भरपूर प्रेम मिळावं यासाठी मी हा प्रोमो रिलीज करत आहे. तर या प्रोमोला सगळ्यात जास्त तर तुम्हालाही ही नवीन मालिका कशी वाटणार आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण जेव्हा तुम्हाला व्हिडिओ बघाल, जेव्हा कमेंट कराल, लाईक कराल, तेव्हाही मला कळेल तुम्हाला नेमका कोणत्या मालिकेचा प्रोमो आवडेल आणि नाही आवडणार. तर चला मग कावेरी आणि यशची आपण या मालिकेची जर्नी बघणार आहोत. पण जर्नी बघण्याच्या आधी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की या दोघांची जर्नी तुम्हाला कशी वाटली आणि या दोघांचीही नवीन सिरियल म्हणजेच नवीन मालिका कोण होतीस तू काय झालीस तू हे बघायला विसरू नका रात्री 8 वाजता.